तर नमस्कार गाईज, सगळे कसे आहात? आम्ही तर नाही आहेत बरे, आमचं खूप दुखतंय. आमची दोघी पडली आजारी, डुगीला झाली सर्दी, कफ, खोकला. बघा तोंड कसं काळवंडलंय डुगीचं. आम्ही आलो हॉस्पिटलमध्ये. आता आम्हाला एक तास लागणार आहे अजून हॉस्पिटलमध्ये. एक तास आम्हाला नंबर लावून बसायचं आहे. एवढे नंबर आहेत. एक तास कशी वाट बघायची एक तास. तर स्ट्रेट येऊन डॉक्टर काय म्हणतात आम्ही सांगतो. आत्ताच आमचा दवाखाना झाला. डॉक्टर म्हणले की आता डुगीला औषधं चेंज करून द्यावं लागतील. डुगी खूप रडली. डॉक्टरांना बघून एवढी घाबरते, तिला काय करून काय नाही असं होतं. खूप मुळू मुळू रडत होती. डॉक्टर म्हणले तिला अँटीबायोटिक द्या. मग आता अँटीबायोटिक डॉक्टरांनी दिलेत, औषधं चेंज करून दिलेत. आधी काय तिला फरक नाही पडला. आता बघा डुगीचं तोंड किती चुकलं आहे, झोपेसाठी अशी तळमळ करताय. डुगी इकडे बघ गं, इकडे बघ. बघा लेकरांचं दुखू नाही बाई, आपलं दुखू पण लेकरांचं दुखू नाही. तिचं खूप दुखतंय, मी तर परेशान झाले बाई. 4 दिवस झाले मला मरणाचं टेन्शन आले. मला सुद्धा सर्दी झाली, मी पूर्ण सुकून गेले. काय होतंय बाबू? झोप आली. पप्पा तिचे बाहेर गेले. तिचे पप्पा म्हणजे अर्धा तास तुम्ही बसा, अर्धा तासाने मी येतो. अर्धा तास बसावं लागेल आता. काय होतंय बाबू? अर्धा तास वेट अँड वॉच. अर्धा तासाने मग आम्ही जाऊ घरी. डुगू वर बघ, मला पण सर्दी झाली. काय करू काय नाही, काही सुधरत नाही आहे मला. खूप म्हणजे कणकण आली. आता टेन्शनच आहे ग बाई. संपला टाईम, अर्धा तास झाला आम्ही वाट बघतोय. आता आलेत तिचे पप्पा. आता आम्ही जातोय मेडिकलमध्ये, मेडिसिन घेणार आहे. मग भुर चलो. सोपं आहे का आईच्या जीवाला? बाटली, फाईल, स्वेटर, काय काय सांभाळायचं मी. झालेत आता मेडिसिन घेऊन पप्पासोबत डुगी घेतले का हो?
हॅलो.
कावरी बावरी झाली डुगी. नवीन माणसं बघून शांत बसते, तरी तिने आज मला त्रास नाही दिलेला. <laughs> तर चला जातो आता आम्ही घरी.